नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल Aspire Educare Institute विद्यार्थी व पालकांना व्यवस्थित मार्गदर्शन करते. आत्तापर्यंत हजारो विद्यार्थ्यांचे प्रवेश आपण केलेले आहेत. काउन्सिलिंगच्या माध्यमातून आणि मॅनेजमेंटच्या माध्यमातून अशा दोन्ही पद्धतीचे ॲडमिशनचा सपोर्ट आपण विद्यार्थी व पालकांना देतो. व्यवस्थित सगळी माहिती देऊन समजून सांगूनच ही प्रक्रिया आपण करतो. त्यामुळं 2025 सेशन, 25-26च्या सेशनसाठी आपल्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असल्यास आपण आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. प्रत्यक्ष आमच्याशी भेटून चर्चा करून पुढची दिशा किंवा निर्णय तुम्हाला घेता येईल. तर या संदर्भानं आपल्याला जी काय मदत आहे आमच्या वतीनं जी केली जाते, त्यासाठी किती फीज घेतली जाते, काय गोष्टी असतात, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जातं. कुठल्याही प्रकारचे हिडन गोष्टी नाहीत, काही नाहीत. जे आहे ते स्पष्ट आहे, समोरासमोर आहे. त्यातून अनेक मुलांचे ॲडमिशन झालेले आहेत. तुम्ही ज्याही गावाहून याल, तिथलं जे आजूबाजूचे गाव आहेत किंवा तिथला जो तालुका आहे, तिथला जो जिल्हा आहे, त्या ठिकाणचे ॲडमिशनसुद्धा आपण केलेले असतील, याच्यात काहीच शंका नाही. कारण आपल्याकडं ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीची सेवा दिली जाते. जेवढे महाराष्ट्रामध्ये जिल्हा आहेत, प्रत्येक जिल्ह्यातले ॲडमिशन आपल्याकडे आहेत. प्रत्येक जिल्ह्यातले जवळजवळ जे तालुके असतात त्या ठिकाणचे विद्यार्थी पण आपल्याकडे असतात. त्यामुळं एवढं विश्वासानं बोलण्याचं एकमेव कारण आत्तापर्यंत प्रूव्हन म्हणजे प्रूव्ह झालेली सिस्टीम आहे आपली. आत्तापर्यंत जे आपण बोललो आहे ते करत गेलेलो आहे. होऊ शकतं की एखाद्याचं ॲडमिशन समजा एखाद्या कॉलेजला सांगितलं, तिथं न होता ते दुसऱ्या कॉलेजला झालं, परंतु ट्रान्सपरन्सी आहे, व्यवहार पारदर्शक आहे. जे पैसे घेतले जातात ते लिखित आहे. जर ॲडमिशन नाही झालं तर काय, ते सुद्धा त्याच्यावर लिहिलेलं आहे. म्हणजे बऱ्याचदा हे सगळं का सांगालो मी, याच्या आधीच्या एका व्हिडिओ सांगितलं, आत्ता पण परत सांगतोय. त्याचं कारण असं आहे, यूट्यूबला बऱ्याचदा बोगस बोगस लोक चुकीच्या कमेंट करतात आणि कुठेतरी त्या कमेंट ज्या आहेत ते फेक अकाउंटने असतात किंवा चुकीच्या नावाने असतात. आता हे नेमकं कोण करू शकतं, ते याला खूप सारे फाटे फुटू शकतात, कुणीही करू शकतं. ज्या विद्यार्थ्याला प्रॉब्लेम आहे किंवा ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे त्यांनी प्रत्यक्ष आपलं स्वतःचं नाव तिथं मेन्शन करावं किंवा त्यांनी तिथं त्याचा मोबाईल नंबर द्यावा किंवा त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन भेटावं. सगळे पर्याय ओपन आहेत. उगीचच काहीतरी चुकीची कमेंट जी केली जाते, एकाच व्हिडिओला केली गेली. नॉर्मली फारशा कमेंट आपल्याला तशाही जास्त नसतात आणि ज्या असतात त्या बऱ्यापैकी चांगल्याच असतात, चुकीची कमेंट फार नसते. पण एक कमेंट जी आली त्यामुळं मी हे सगळं आवर्जून सांगतोय. आपण आत्तापर्यंत हजारो मुलांचे प्रवेश केलेत आणि त्यांचे ॲडमिशन्स मार्गी लागलेले हजारो हितचिंतक विद्यार्थी आहेत, पॅरेंट्स आहेत. त्यामुळं सगळं व्यवस्थित चाललं आहे, कुठे काही अडचण नाही आहे.
ज्या ठिकाणी कुठल्याही रिझननी ॲडमिशन होऊ शकलं नाही त्या ठिकाणी फीस परत देण्याची तयारी असते. त्याचे नियमसुद्धा ॲडमिशन फॉर्मवरच लिहिलेले आहे, म्हणजे ओरली काही सांगायचं काही कारणच नाही. जे एखादी गोष्ट होत नसेल तर ती त्याचे नियम अटी आपल्या ॲडमिशन फॉर्मवरच लिहिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही, पण terms and condition of for admission process Marathi आणि इंग्लिश दोन्ही भाषेत प्रवेश प्रक्रियेसंदर्भात नियम व अटी, ॲडमिशनसाठी कोणत्या ॲडमिशनला किती फीस घेतली जाईल, मॅनेजमेंटचं ॲडमिशन असेल तर किती फीस घेतली जाईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण विद्यार्थी पालकांच्या साईन घेतो. जर त्याचं ॲडमिशन झालं तर त्याला आपण त्याने आपल्याला फीस दिलेलीच आहे, जर नाही झालं तर त्याला किती परत द्यायचे ते पण दिलेले आहे. थोडक्यात काय तर जे आपण पालकांना जे आपण कमिटमेंट देतो ते 100% पूर्ण होतं. एखाद दुसऱ्या केसमध्ये कुठल्याही रिझनना ते झालं नाही तर त्या ठिकाणी आपण ती फीस जे काही नॉमिनल चार्जेस आहेत ठरलेले आहेत ते डिडक्ट करून फीससुद्धा परत देतो. थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की ऑफिस टाकून बसलेलो आहे, माझं ऑफिस काय मोबाईलवर नाही आहे. महाराष्ट्रभरातून फोन येतात, ते प्रत्येक फोन घेण्याचा मी प्रयत्न करतो. मोस्टली जेव्हा अगदी रजिस्ट्रेशनचा जो पिरियड असतो किंवा रिझल्टनंतरचा जो पिरियड असतो त्या काळामध्ये जे कॉल असतात, इन्कमिंग कॉल, त्याचा फ्लो खूप असतो. ॲज अ ह्युमन बिईंग सगळे कॉल अटेंड करणं शक्य नसतात, परंतु जेवढे होईल तेवढे कॉल घेतले जातात, माझ्याकडून घेतले जातात, माझ्या टीमकडनं घेतले जातात. बऱ्याचदा मिस कॉलला सुद्धा कॉल करणारा एकमेव माणूस असेल मी. मिस कॉल पडला तर त्याला कॉल करतो, काही संबंध नाही, माझ्याकडे तो नंबर सेव्ह नसतो, काही नसतो, पण मला फोन आला आहे, कुणीतरी पालकांनी अपेक्षेने फोन केला आहे, एखादी गोष्ट त्यांना माहिती नाही आहे, ते विचारण्यासाठी त्यांनी फोन केला आहे, विश्वास वाटतो म्हणून ते फोन करतात. मग त्याची जाणीव ठेवून, त्या जबाबदारीची जाणीव ठेवून शक्य होईल तेवढ्या लोकांना सहकार्य करायचा प्रयत्न आपला असतो. आता नीटचे फॉर्म भरणं सुरू आहे. माझ्या ऑफिसला दिवसभरात हार्डली 10-12 फॉर्म भरले जात असतील. फॉर्म भरायला फारसं माझ्याकडे कोणी येत नाही, जे येतात ते फॉर्म भरून दिले जातात. परंतु दिवसभरात जे फॉर्म भरताना अडचणी येणारे पालक आहेत, नाही म्हटलं तरी दिवसभरात एक 25 ते 30 कॉल मी असे अटेंड करतो की जे फॉर्म भरतायत त्यांना कुठेतरी अडचण येते आणि ते मला फोन करतात आणि मी ते फोन घेतो आणि त्यांना फोनवर मार्गदर्शन करतो. आता हा व्हिडिओ जर ते पालक पाहतील तर त्यांना लक्षात येईल की यस, आपण सरांना फोन केला, त्यांनी फोन रिसीव्ह केला आणि आपल्याला माहिती दिली. इथपर्यंत सेवा आहे हो, खूप सेवा आहे. म्हणजे आता एखादा विद्यार्थी आम्हाला 7,000 रुपये काउन्सिलिंग फीस देतो. आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये बसलेलो आहे, त्याचा फॉर्म भरण्यापासूनच्या गोष्टी आम्ही करतो.
साधारण प्रवेश प्रक्रिया संपते नोव्हेंबर डिसेंबरला, म्हणजे 10 महिने तुम्हाला आमच्याकडनं सेवा मिळणार आहे, 11 महिने सेवा मिळणार आहे 7,000 रुपयात. मंथली 1,000 रुपयेसुद्धा नाही आहे. या दरम्यानच्या काळात तुमचे कित्येक वेळेस फोन घेतले जाणार आहेत, तुम्हाला इथं ऑफिसमध्ये अटेंड केलं जाणार आहे. तुमचा प्रत्येक फॉर्म, काउन्सिलिंगचा रजिस्ट्रेशन, आता नीटचा फॉर्म असेल तो, नंतर बरेचसे विद्यार्थी हॉल तिकीट प्रिंट करून येतात, नंतर ऑफिशियल आन्सर की दिली जाते, त्यानंतर विद्यार्थ्यांना OMR print करून दिली जाते, स्कॅन केली जी OMR असते NTA आलेली, त्यानंतर रिझल्ट शेअर केला जातो, त्यानंतर महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन केले जातात, त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरून दिले जातात, त्याच्या सिलेक्शन लिस्ट पाठवले जातात. प्रत्यक्ष त्यांना जर ते कॉलेजची फीस वगैरे माहिती नसेल त्याचे डिटेल दिले जातात, ॲडमिशन मिळेपर्यंतची मदत. हे सगळी प्रक्रिया करायला मेरिटवर, महाराष्ट्रात मेरिटवर ॲडमिशन करायला आपण 7,000 रुपये घेतो. मागच्या वर्षी जवळजवळ 150पेक्षा जास्त मुलांचे ॲडमिशन MBBSला झाले. बऱ्याचदा काही पालक मला हे विचारतात, सर 7,000 व्यतिरिक्त ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला किती पैसे द्यायचे? तर मी त्यांना सांगतो, नाही बाबा, ही 7,000 फीस आहे आमची. ज्या विद्यार्थ्यांना आपण मेरिटवर ॲडमिशनला लावतो, काउन्सिलिंग प्रक्रियेतून लावतो, त्याला आपण 7,000 घेतो. हा, ज्याला मार्क कमी आहेत, ज्या विद्यार्थ्याची रिपीट केलेला आहे, ज्या पालकांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांना महाराष्ट्रात मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन पाहिजे किंवा ज्यांना अदर स्टेटला ॲडमिशन चालतं, काही असे विद्यार्थी ज्यांचं 3-3 वेळेस रिपीट झालेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत ॲडमिशन पाहिजे, मग त्याचे आपण 2-2 3-3 स्टेटमध्ये प्रक्रिया करतो आणि त्यांचं ॲडमिशन करून देतो. आता ज्या मुलाचा स्कोरच कमी आहे त्याला एखादं कॉलेज आपण सुचवतो ना, काही कॉलेजेसची नावं सांगतो, तिथेच ॲडमिशन मिळालं पाहिजे, असं कसं होईल? मी काउन्सिलिंग काम करतो, काउन्सिलिंगचं काम करतो. मी काय कुठल्या राज्याचा मुख्यमंत्री का किंवा कुठल्या राज्याचा आरोग्यमंत्री का, जे की माझ्याच अंडर हे सगळ्या सिस्टीम रन होतील. प्रोसेस करून देणं, ते ॲडमिशन मार्गी लावणं, मग ते राऊंडमध्ये असेल, ते स्पॉटला असेल, ते सगळ्या गोष्टी आपण करतो. त्यासाठी काही फीज घेतो. अर्थात मी नेहमी म्हणतो, हा माझा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या संदर्भाने जर बोलायचं झालं तर जो मोबदला तुम्हाला मान्य होता, जो तुम्ही मला दिला, मान्य होता म्हणून दिला, मी तर काय खिशातून घेत नाही कुणाच्या, आणि त्याच्यानंतर तुमचं काम होतं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आज परिस्थिती अशी आहे, काम व्हायला मतलब आहे, तुमचं काम होणं गरजेचं आहे आणि ते आम्ही करतो. मध्यंतरी मी पुण्याला एका ठिकाणी गेलो होतो आणि एक जागा व्हिजिट केली मी, तिथं एक काउन्सिलर होता, त्यांनी त्याच्या व्हिजिटिंग कार्डवरच कॉलेजचे नावं छापलेले होते आणि त्यांनी त्या कॉलेजच्या नावाखाली पैसे उकळले आणि तो गायब झाला. त्याचा कुठलाही कॉन्टॅक्ट होत नाही, कुठलाही नंबर लागत नाही. अशी पद्धत माझ्याकडे नाही. मी नेहमीच अवेलेबल आहे. कधी पालक आले तर मी ऑफिसला आहे. एखाद्या वेळेस मी ऑफिसला नसेल तर माझाच व्हिडिओत उल्लेख असतो की मी जागेवर नाही आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी पालकांना एवढंच सांगेल की आम्ही प्रामाणिक सेवा देतो, व्यवसाय म्हणून दोन पैसे तुमच्याकडून घेतो, पण त्याचे प्रामाणिक तुम्हाला रिटर्न्स मिळतात.
तुमचं काम मार्गी लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या अपेक्षेनं तुम्ही माझ्याकडे येता ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत करतो. आमचं ऑफिस त्या दरम्यानच्या काळात रात्रीसुद्धा सुरू असतं आणि खूप सारे पर्याय माझ्याकडे उपलब्ध असतात, कारण इतका आता अनुभव झालेला आहे. बऱ्याचशा राज्यात डायरेक्टली कॉन्टॅक्ट्स आहेत, खूप सारे ओळखी झालेल्या आहेत, ज्यामुळं बऱ्याचदा विद्यार्थ्याचं ॲडमिशन होण्याला मदत होते. यावर्षी पंजाब, UP याही स्टेटमध्ये आपण ॲडमिशन्स केले. नॉर्मली आपण MP, Karnataka या राज्याला जास्त प्राधान्य देतो, परंतु ज्यांचा स्कोअर कमी आहे, बजेट कमी आहे, त्यांची UP सारख्या राज्यातसुद्धा आपण यावर्षी ॲडमिशन्स मार्गी लावलेले आहेत. सो आपल्यापैकी कुणालाही आमची सेवा घ्यायची असल्यास प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा. ज्यांना येणं शक्य नसेल ते ऑनलाईनसुद्धा काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी ऑफिसचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कमेंटमध्ये पण पिन करून ठेवतो, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या आणि मग पुढचे निर्णय करा. आणि जेही चुकीच्या कमेंट करतायत त्यांना पण विनंती आहे, तुम्ही कमेंट करताना तुमचं नाव द्या, मोबाईल नंबर द्या, आपण लाईव्ह व्हिडिओ करू आणि जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर आपण देण्याचा प्रयत्न करू. फक्त आपल्याला आपल्या हातात मोबाईल आहे, नेट फ्रीमध्ये आहे म्हणून काही कमेंट करू नका, एवढंच या ठिकाणी सांगेल आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.